काय रे सुहास? हा?
एवढा टाइम असतो का रे?
अरे एवढा टाइम असतो का? गायाचं खायला बियला नीट ठेव की.
ते नको सांगू मला, रोज करतोय मी काम.
हं.
आता फक्त आपलं एक काम कर.
हा.
तुला माहिती आहे ना मी कशाला चाललंय तिकडं?
हा माहिती.
नुसतं मुंडको नको घालू. मागच्या वेळेस नेलं तर तुला तो काय झक मारली होती. हा मला हा मला घरात लावलं आणि तिच्याच नवऱ्याला घेऊन आला भामट्या.
अरे ती जाऊ दे आता. आ तुझं चाललंय का नाही?
हा हा, आधी मला ऐक ना, ऐकून घे ना माझं.
मला बी खुश कर ना भाई. कोणतरी बघ ना तिथं.
मला आधी खुश होऊ दे, मग मी खुश झालो का तुला खुश करतो ना.
हं. पण तिची मैत्रीण बाई.
हा बघतो. हा?
खरं होय.
मला माहितीये तुला दिवसाचं तो पण काही नाही झालेलं.
चल.
हा हा आता एक काम कर, मी ना अर्धा एक तास येणार नाही बरं का तिथून घरातून तिच्या.
हा चालतंय. हम्म.
तू काय करायचं, राखण राहायचं आणि कोणी आलं तर कॉल कॉल नको करू, कॉल नको करू, असा आवाज काढायचा.
लगेच तुला कॉल नाही तर डायरेक्ट हाक मार. हं.
तुला कोणत्या प्राण्याचा आवाज येतो बरं?
हा.
हा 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 शेळीवानी आवाज क- कर, मी लगेच मग बोकड्यानी पळत येतो.
हं.
हा, हा, थुक थुकू नको तोंडात, चल पटक्यान.
हा चा- चल चल. पण एवढं कर, तू खुश होतोय, मला बी झालं बा.
काय टेन्शन न घेऊ, तू माझा मित्र आहे ना.
हं.
हा मला खुश होऊ दे ना.
हं.
हा
ए, हा.
एक काम कर, इथं बसतो बस. हा, अशीच असंच बसून राह आणि आवाज कसा काढायचा?
अशीच पोत देऊन थांबतो.
हा राईट. आलो मी, हा, आलो.
हा, ये.
बस.
बसू का मी?
हम्म. वा वा वा, किती भारी दिसू राहिली.
तू सोबत शेळ्या घेऊन आलाय का?
अ, शे- शेळ्या नाही, बोकड्या आणलाय.
मग?
अगं म्हणजे माझा मित्र नाही का ते मागच्या वेळेस नव्हता आला ते राखण आपल्याला, त्याला घेऊन आलोय.
हा हा हा
आणि त्याला सांगितलं कोणी आलं ना तर बोकड्याने आवाज काढ, म्हणून ते काढतंय.
हा का?
आला का लक्षात?
हा, बरं झालं आणलं त्याला.
देऊ का झोका मग?
दे ना.
किती भारी दिसू राहिली बरं.
खरंच?
असं वाटतं आयुष्यभर झोका देत बसावं तुला. तुला सांगू का, मला आहे ना घरी राहावंच वाटत नाही. इथे येऊ का मी राहायला?
गप रे, माझी सासू हाकलून देईल ना मला पण तुझ्यासोबत.
कोणला मग चांगलं आहे ना, दिलं तर मग आपण तिकडे राहून दुसरीकडं.
नको रे, बरं आहे असंच.
हम्म? हम्म.
पण तू आज कस का आला?
कसं काय म्हणजे तुला भेटायला येत नाही का मी?
नाही येतो, पण बऱ्याच दिवसांनी आला ना.
हम्म. ऐक ना, मग मी बसतो का आता? तू झोका देते का मला?
नाही दे तूच.
दे ना. काय होत त्याला?
बस मग.
हा दे
तू झोका खेळायला आलाय का इथं?
दे ना, दे ना, दोन मिनिटं.
थांबा. हा दे बरं, इकडून दे ना असं.
नाही.
मी कसं देतो तुला तसं. हा दे. अयो
पडशीन.
नाही पडत. पडलोय म्हणा मी तसं तुझ्या प्रेमात.
हा ना.
अजून किती पडणार आहे?
काय करावं, सुहासलाच फोन लाव.
दे ना झोका.
अरे झोकात देत बसू का आता?
हा नवरा असता तो आता लगेच झोका दिला असता रापा रापा.
हा ना.
है थांबा, फोन आलाय.
हॅलो.
हा बोल ना.
अरे का बोल बाबा, इथं माझ्या पोटात कल निघायला लागले, मला काय सुचना नाही.
आ, म- म- अरे थोडा दम काढ ना, आलोच दोन मिनिटात.
अरे चिड्डीत होईन मग, मला जायचंय. मग कुणी आलं तर मग मग जाईन बाबा, लय दुखतंय माझ्या.
बरं बरं आलो आलो, थांब थांब थांब. अ, नाही नाही, आपलं निवांत तास दोन तास बसू आपण.
जायचंय का?
हा
नाही काम असेल तर जा तू नंतर ये.
मला कशाचं काम, निवांत आहे आपण.
बस का झोका आता?
हा आता तू बस, तू बस
तू काय तुझं काय चालवलंय रे?
बस ना. हा, मी काय आणतो, नवरा कधी येणार तुझा?
काय ते नाही तिथं बाहेर गेले ते.
मग तोपर्यंत आपण आज जायचं का?
कशाला?
गप्पा मारू ना.
नको नको, इथंच बस.
आलं ये ना का पोटात लय कुलकुल करायला लागलंय, मला सुसा नाही, मी चिड्डीत करीन मग इथं.
तुला मी म्हटलं का झोका दे?
हा, थांबा.
हॅलो.
हा
अरे पोटात लय कुलकुल करायला लागलंय, मला इथेच होईना बातलं.
अरे ऐक ना, थोडा दम काढ ना एक दहा मिनिटं. आम
दम नाही बाबा, चिड्डीत होले ना, मला काय नाही सांगायचं, मग लवकर ये.
अरे अरे फक्त पाच मिनिटं दम काढ राव. हा
अरे लय बेकार कला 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 वा- पोटात वाजायला लागलाय टाटा.
आता थांब, ठेव फोन, आलो.
जायचंय का?
होईन मग. हा.
जायचंय मग
आ- नाही नाही जायचं नाही, ते मित्राच फोन होता. आ, ते म्हणले आपल्याला पार्टी करायला जायचंय म्हणे हॉटेलला जेवायला.
जा मग तुला.
अगं नाही नाही, तुला सोडून कसं जाऊ बरं मी?
अरे पण तुला सारखा फोन येतोय ना, मला डिस्टर्ब होतंय.
हा येऊ दे फोन, म्हणजे मी तुला भेटायला आलो का मित्रासोबत जायला आलो बरं?
म्हणे आता फोन ऑफ करून टाक मग.
हा नाही काही नाही, आता नाही येणार फोन.
अरे पण तुला येऊन बराच वेळ झाला रे.
हो दे ना, मी हा दिवसभर बसू शकतो तुझ्यासोबत असं झोका खेळत.
नाही ना, माझी सासू पण येईन बाबा.
हा, येऊ दे. असं वाटतं तुला आयुष्यभर देत बसावं झोका, पण तू कधी देणार मला घरात जायचा मौका?
काय?
अ, काय नाही काय नाही. हे,
आले का?
आवरलं का मग?
हा आवरलं, आताच बसले होते.
काय बाई, मी तिकडे गेले तर माझं एक काम नाही झालं बाई आज.
कस काय हो?
काय अगं, काय खरं आहे?
काय झालं?
एक नाही धड काम झालं, काय करते? सकाळची इथून जाताना किरकिर किरकिर लागली न काय?